shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जेऊर बायजाबाई येथे किरकोळ वादातून दोघांनी रस्त्यातच शिवीगाळ व दमदाटी केल्याप्रकरणी रफिक बशीर शेख यांच्या फिर्यादीवरून गणेश उर्फ बंडू विजय पवार व श्रीतेश उर्फ चिंटा चंद्रकांत पवार या दोन जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 30 जून रोजी सकाळी 9:30 वाजता घडली. फिर्यादी रफिक शेख हे बाजारपेठेत असताना त्यांची गावातील गणेश पवार यांच्याशी नजरानजर झाली. त्यावेळी गणेश पवार याने रागाने पाहिल्यामुळे फिर्यादीने त्यास रागाने का पाहतोस अशी विचारणा केली. तेवढ्यात फिर्यादीची आई घटनास्थळी आल्यावर त्यांनी वाद शमविण्याचा प्रयत्न केला. दरम्यान श्रीतेज उर्फ चिंटा पवार हा तेथे आला व त्याने शेख यांना अश्लील शिवीगाळ केली, तसेच तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. दोन विवाहित महिला बेपत्ता झाल्याची नोंद कोतवाली पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दोन्ही प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून शोध कार्य सुरू करण्यात आले आहे. ज्ञानेश्वर मारुती सानप यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांची बहीण भाग्यश्री मारुती सानप 30 जून रोजी सकाळी 10 वाजता आईला झवर हॉस्पिटलमध्ये जेवणाचा डबा घेऊन येते असे सांगून घरातून निघाली. मात्र ती हॉस्पिटलमध्ये पोहोचलीच नसल्याचे समजल्यावर घरी अथवा नातेवाईकांकडे ती मिळून आली नाही. त्यामुळे कोतवाली पोलीस ठाण्यात तिची मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. दुसऱ्या घटनेत सोमनाथ नवनाथ शिरवाळे यांनी खबर दिली की त्यांची पत्नी रुपाली सोमनाथ शिरवाळे ही 29 जून रोजी सकाळी 10 वाजायच्या सुमारास अहिल्यानगर येथील पुणे ST स्टँडवरून कोणालाही काही न सांगता निघून गेली. आज तागायत ती परत आली नाही. या दोघी प्रकरणामध्ये कोतवाली पोलिसांनी मनुष्य बेपत्ता म्हणून गुन्हा दाखल केला आहे. एका व्यक्तीस मोबाईलवरून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास भिंगार परिसरात घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलावर पठाण याच्या विरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मोहन महादेव म्हात्रे यांना रात्री 9:15 वाजेच्या सुमारास दिलावर पठाण यांनी फोन करून मागील भांडणाचा राग मनात धरून तू त्या दिवशी चुकीचे काम केलेस, त्याचा बदला मी नक्की घेणार, माझ्याकडे हत्यार आहे, तू त्या दिवशी वाचलास पण आता मी तुला सोडणार नाही, सांभाळून राहा अशा प्रकारची धमकी दिली. या प्रकरणामुळे हातुरे हे घाबरून गेले असून पोलिसात तातडीने तक्रार नोंदवण्यात आली. महानगरपालिकेने एप्रिल ते जून या सर्वसाधारण कर सवलत कालावधीत तब्बल 27 कोटी 27 लाख रुपयांची विक्रमी कर वसुली करून नवा आर्थिक टप्पा पार केलाय. एकूण 39,518 मालमत्ता धारकांनी यंदा दिलेल्या सवलतीचा लाभ घेत कर भरणा केला. दरम्यान या नागरिकांनी अजून कर भरलेला नाही त्यांच्यावर 1 जुलैपासून दरमहा 2% दंडात्मक शास्ती आकारली जाणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. भिंगार येथील पोलीस लाईन मधून मोपेड mh 5579 चोरट्यांनी चोरून नेली. जानेवारी ते 28 जून दरम्यान ही घटना घडली. Police head constable Vitthal Nhanu Rathod यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोपेड चोरीचा गुन्हा सोमवारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.